गौतम अदानी यांची अब्जावधी डॉलर्सची फसवणूक करणारी American short selling firm Hindenburg Research बंद झालेली आहे. कंपनीचे संस्थापक नॅथन अँडरसन यांनी स्वतः याची घोषणा केली आहे. अँडरसन यांनी कंपनी बंद करण्यामागची कारणं स्पष्ट केलेली नसली तरी अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प हे 20 जानेवारीला अमेरिकेच्या अध्यक्षपदाची शपथ घेणार असल्याने कदाचित कंपनीने हा निर्णय घेतला असावा, अशी शक्यता व्यक्त केली जाते आहे. नमस्कार मंडळी, मी अश्लेषा आणि Oneindia Marathi मध्ये तुमचं स्वागत. हिंडनबर्ग रिसर्च बंद करण्याच्या निर्णयाबद्दल कंपनीचे संस्थापक अँडरसन म्हणाले की कोणतीही विशिष्ट गोष्ट नाहीये, कोणताही विशिष्ट धोका नाही, कोणतीही आरोग्य समस्या नाही आणि कोणतीही मोठी वैयक्तिक समस्या सुद्धा नाहीये. एकदा मला कोणीतरी सांगितलं होतं की एका विशिष्ट टप्प्यावर यशस्वी करिअर ही एक स्वार्थी कृती बनते. वैयक्तिक कारकिर्दीमध्ये अनेक त्याग करावे लागल्याने आपण हा निर्णय घेतल्याचं अँडरसन यांनी सांगितलं आहे. हिंडनबर्ग रिसर्च त्याच्या शॉर्ट सेलिंग क्रियाकलापांसाठी कुप्रसिद्ध होती. या कंपनीने अदानी आणि इतर अनेक अब्जाधीशांचे प्रचंड नुकसान केलेले आहे. कंपनीचे संस्थापक नॅथन अँडरसन यांनी 15 जानेवारीला याची घोषणा केली. अँडरसन म्हणाले, मी गेल्या वर्षीच्या अखेरीस कुटुंब, मित्र आणि आमच्या कार्यसंघासह सामायिक काम केलं होतं. मी हिंडनबर्ग संशोधन विसर्जित करण्याचा निर्णय घेतलाय. त्यांनी सांगितलं की चौकशीच्या कल्पना पूर्ण झाल्यानंतर कंपनी बंद करण्याची योजना होती. फर्मने अलीकडे स्पॉन्झी योजनांशी संबंधित अंतिम प्रकल्प पूर्ण केलेले आहेत. त्यानंतर कंपनीचं संशोधन कार्य संपलंय, असंही त्यांनी स्पष्ट केलं. हिंडनबर्ग रिसर्च बंद करण्याची अँडरसन यांची घोषणा ही धक्कादायक होती. अँडरसन यांनी हिंडनबर्ग रिसर्च बंद करण्यामागचं कोणतंही कारण सांगितलेलं नाही. मात्र येत्या काही दिवसांनी डोनाल्ड ट्रम्प पुन्हा व्हाईट हाऊसमध्ये येणार आहेत. त्यामुळे कंपनीने बंदचा निर्णय हा डोनाल्ड ट्रम्प यांना घाबरून घेतलाय की काय, असे प्रश्न सुद्धा उपस्थित होऊ लागले आहेत. अदानी समूहाच्या 9 कंपन्यांचे शेअर्स गुरुवारी जबरदस्त तेजीमध्ये होते. या ग्रुपची फ्लॅगशिप कंपनी अदानी एंटरप्राइजेसचे शेअर आज सुरुवातीच्या काही मिनिटातच 4.35% वाढलेले दिसले. हे शेअर्स आता 2492.15 रुपयांपर्यंत पोहोचलेले आहेत. बाकीच्या शेअर्समध्येही कमालीची तेजी दिसून आली. हिंडनबर्ग ही कंपनी बंद झाल्याचा फायदा अदानी समूहाला मिळत असल्याचंही काहींचं म्हणणं आहे.